नमस्कार युट्यूब फॅमिली. जमिनीचा सर्च रिपोर्ट कसा काढायचा, अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रे काय आहेत, तर त्याची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. जमीन खरेदी किंवा विक्री करताना सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणजे सर्च रिपोर्ट. हा रिपोर्ट जमिनीच्या कायदेशीर स्थितीचा मागोवा देतो. जमीन कुणाच्या नावावर आहे, तिच्यावर कोणतेही बोजा किंवा तंटा नाही ना, याची खात्री करून घेणे म्हणजेच सर्च रिपोर्ट काढणे. महाराष्ट्रात आता ही प्रक्रिया पारदर्शक आणि ऑनलाईन झाली आहे. त्यामुळे कोणीही घरी बसून आवश्यक तपशील मिळवू शकतो. सर्च रिपोर्ट म्हणजे काय? तर सर्च रिपोर्ट म्हणजे एखाद्या विशिष्ट जमिनीबाबत मागील काही वर्षातील कायदेशीर व्यवहारांची माहिती देणारा अहवाल होय. सामान्यतः वकील किंवा अधिकृत एजंट 30 वर्षापर्यंतच्या जमिनीच्या दस्तऐवजांची तपासणी करून हा रिपोर्ट तयार करतात. यात जमिनीवरील मालकी हक्क, ताबा, कर्ज, बोजा, वादग्रस्त स्थिती यांचा समावेश असतो. जमिनीचा सर्च रिपोर्ट का आवश्यक आहे? तर जमीन खरेदीपूर्वी तिच्यावर कोणतेही कायदेशीर अडथळे नाहीत ना, याची खात्री मिळते. बँकेकडून कर्ज घेताना सर्च रिपोर्ट आवश्यक असतो. विक्री व्यवहाराच्या कायदेशीर वैधतेसाठी उपयोग होतो. फसवणूक टाळण्यासाठी एक महत्त्वाची प्रक्रिया आहे. सर्च रिपोर्ट काढण्याची प्रक्रिया काय? तर पहिली गोष्ट म्हणजे ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जाऊन mahabhulekh.maharashtra.gov.in या अधिकृत पोर्टलवर, म्हणजेच महाराष्ट्र शासनाचा अधिकृत महसूल पोर्टल की जे महाभूमी अभिलेख या पोर्टलवरून satbara utara, फेरफार, मालमत्ता तपशील आणि जमीन स्थितीची माहिती मिळवता येते. दुसरी गोष्ट, जिल्हा, तालुका व गाव निवडावे. वेबसाईटवर आपला जिल्हा, तालुका आणि गाव निवडून पुढे जावे. तिसरे, जमिनीचा गट नंबर किंवा मालकाचे नाव टाकावे. त्यानंतर सर्चसाठी प्लॉट नंबर, गट क्रमांक किंवा जमीनधारकाचे नाव यापैकी एक माहिती आवश्यक आहे. चौथे, satbara व फेरफार तपशील डाउनलोड करणे. या दोन्ही दस्तऐवजांमधून मालकी, कर्ज, बोजा, शेतीचा वापर या संदर्भात प्राथमिक माहिती मिळते. पाचवी गोष्ट म्हणजे इतर कायदेशीर दस्तऐवजांची पडताळणी. संपूर्ण सर्च रिपोर्टसाठी वकील किंवा कायदेशीर सल्लागाराकडून मालकी हक्काचे दस्तऐवज, भोगवटादाराचे अधिकार, कोणतेही न्यायालयीन वाद आहेत का हे तपासणे गरजेचे असते. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर satbara utara, 8 उतारा, फेरफार नोंदणी, प्रॉपर्टी कार्ड शहरी भागासाठी, तसेच वीज, पाणी, मालमत्ता कराचे बिल, बांधकाम परवानगी, झोन क्लिअरन्स असल्यास, त्यानंतर न्यायालयीन आदेश किंवा रहिवाशी दाखले इत्यादी. तांत्रिक व कायदेशीर बाबी तपासण्यासाठी अनुभवी वकील सर्च रिपोर्ट तयार करतात. ते संबंधित उपनिबंधक कार्यालयातून 30 वर्षापर्यंतचे व्यवहार तपासून जमिनीचा search and title clear report तयार करतात.